माणसाच्या मूलभूत गरजा अन्न, वस्त्र, निवारा.
काय करतोयस रे?
काही नाही सर.
अरे अरे अरे, संगणक का लिहिलं असेल त्याने असे? आज प्रत्येक ठिकाणी संगणक एक मूलभूत गरज म्हणून ओळखला जात आहे. छोट्यातली छोटी गोष्ट, व्यवसाय, शैक्षणिक कोर्सेस व इतर व्यावहारिक हालचाली संगणकाच्या वापराने हाताळल्या जात आहेत. संगणकामुळे अधिक कामे लवचिक आणि सोयीस्कर बनली आहे, ज्यामुळे लोकांना त्यांचे वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवन प्रभावीपणे संतुलित करता येत आहे. या संगणकासोबत.